शुभप्रभात मंडळी, सर्व मजेत ना? तर खूप दिवसांनी आमचा बाहेर फिरायचा प्लॅन झालेला, 2 महिने झाले, तर आज सक्सेस होतोय. रिसॉर्टला जायचा प्लॅन झाला आहे. मित्रमंडळी सर्व उभे आहेत तिकडे. हा अरे बाबा ना, अरे
कुंदाताई, तुम्हाला कसं वाटतंय? भरपूर दिवसांनी सुट्टी भेटलेली आहे तुम्हाला.
बाबू, उद्या तुला मी अर्धा दिवस घरी सोडेल ना, तुझ्यातली अर्धी.
दादा दे, दादा दे.
काय ब्रो,
तर प्रणित स्वर्गे आपले लिस्ट काढतोय.
700 घेऊ.
हा, 700च घ्या. 700 तर 550 आहे रूमचे, 50 मध्ये ते येणारच आहेत रूमचे हे करून.
तर प्रणित, हा प्रणित आहे, कसं वाटतं तुला रिसॉर्टला येऊन?
नमस्कार. अजून तरी पण असं काय वाटत नाही, म्हणजे जसं वाटायला पाहिजे तसं, कारण अजून आतमध्ये नाही गेलोय. आम्हाला अजून बँड दिलं नाही. हे आमच्या गावातल्या पोरी जेव्हा आम्ही सोबत आलो पोरा पोरी, ते अजून फोटो काढतात, आम्ही काहीच नाही करत, आम्ही असंच, आम्हाला आता बँड देते तिथं.
तर जाऊ दे, शांत हो. आता पाऊस तर पडताय, पावसाचा मजा येणार आहे की?
आज जाम चिकाल एकदम एक जबरदस्त मजा, म्हणजे काय ही कुंदा आहे ना, कुंदाला मजा येणार आहे पावसात.
हा चला मग जाऊया आपण. आपण बँड घेऊया, बँड.
हा चला चला, बँड घ्या, लंच टाइम घ्या, ब्रेकफास्ट घ्या. ए
आता रक्षाबंधन चालू आहे. आम्ही आलो ड्रीम वर्कमध्ये, ड्रीम वर्ल्डमध्ये घुसलो आतमध्ये.
लाईन मारून घेऊ चला.
कुणाची कुणावर
फोटोची लाईन रे
असा बोल ना.
तुझ्यावर गेल्या पोरी. हे पाऊस पडतोय,
पाऊस पडताय थोडा थोडा, जाऊन दे. तर आता लाईन चालली आहे फोटोसाठी.
आमचा नंबर कधी येईल, आमचा नंबर कधी येईल काय माहिती.
आमचा नंबर यायचं वाट बघतोय, पण नंबर काय येत नाही.
सर्व उत्सुकले आहेत म्हणजे फोटो काढण्यासाठी. त्या नाव काय माहितीये काय?
पण
I love dream world. पाऊस पाहिजे ना मध्ये, पाऊस जसा पाऊस
तर जुने मित्र भेटलेत, जुने मित्र परत भेटलेत.
अरे जुने मित्र म्हणजे भाऊ.
हो हो दम घ्या. रूम स्वतः रूम काय भेटत नाही शेठ, आम्हाला रूम काय भेटत नाही.
भेटल का?
अरे भरपूर भरपूर टाइम झाला प्लॅन बनवतोय, प्लॅन बनवतोय, सक्सेस होत नाही, पण आज झाला, फायनली झाला. ड्रीम वर्ल्ड मध्ये आलोय.
घेऊन गेलो ना.
सकाळचा एकदम पहाटेचा गणपतीचा गाणं लागलाय. कुठला गाणं? उठा उठा श्री गजानना. सुंदर वातावरण आहे, जोरदार पाऊस चालू आहे.
नको व्हिडिओ कर, बाकी व्हिडिओ कर.
तो आतमध्ये चेंज केला आणि
आणि हा बाहेर करतोय.
प्रणित बोलतो मी बाहेर चेंज करतोय.
अरे काय बघणार बाकीचे, बाहेर ना बघतील ना, आता कुठे बघतील ना.
आज खूप मजा येणार आहे, पाऊस जोरात आहे. तर आम्ही आता नाश्ता करायला बसलोय. या नाश्ता करायला. पाव सॉरी मिसल पाव, मिसल पाव, मिसल पाव, कांदे पोहे.
मिसळपाव आणि कांदे पोहे.
तर मला सांग आता नितीनदा, किती महिने झाला आपण जरा प्लॅन करतो?
जवळजवळ एक महिना आमचा प्लॅनच चालू होता, तो आज सक्सेसफुल होत आहे
एक वर्ष झाला ना?
ना.
<laughs> एक वर्षाचा बोलतो आपण, प्रोसेसिंग व्हायला एक महिना लागला.
हा, वर्षभर बोलता पण एक महिना झाला.
तर अजय, पावभाजी कशी आहे?
पावभाजी आहे चांगले आहे, एकदम भारी आहे, पण जरा तिखट कमी आहे.
भारी आहे, कमी आहे काय? मसाला टाका सांगू.
चार चार लिंबू घेतले.
ते पाव ओल्या झाला.
इकडे आम्ही बसलोय मुले, आणि इकडं ताई आहे, दुसरी गँग आणि तिसरी गँग तिकडे बसले, ते सगळे वाहिले आहेत. नमस्कार मंडळी, मी विजय निकम, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही रेसॉर्टला आलोय. आमचं प्रत्येक आमची सगळी गँग आहे.
दोघेसारखा पॉईंट आहे, एक
तर बाहेर वगैरे काय बोलायला भेटला नाही, तर इकडे बोलतोय. तर आमच्या रूममध्ये आलोय आम्ही. तर माझा कपडे चेंज करत आहे.
यायलाच पाहिजे.
तर आम्ही आता निघालोय चेंज वगैरे करून. आमच्यासोबत जे मंडा पंडा आहे ते गेले खाली, आता आम्ही जातोय. बाय पाच का, बाय पाच का, पाच का. हे विचा विचा आता कशाला आणलास?
बाहेर देऊ, बाहेर आता दोन राहील. नाही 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 आले मी यार.
तर आता जेवणाची वेळ झाली आमची, आता जेवायला जातोय, भूक भरपूर लागले,
खादाडायला जातात.
खदडायला जातो. तर आम्ही आता परत आलो.
खाऊन पिऊन मस्त टणटणीत व्हेज नॉनव्हेज दोघांना होते. ह्यानी नॉनव्हेज खाल्ला, मी व्हेज खाल्लाय. आणि हा ह्यानी पण व्हेज खाल्ला आणि ह्यानी पण व्हेज खाल्लाय.
ए मी पण वेगळं खाल्लाय
आम्ही दोघांनी मजा केली व्हेज खाऊन.
आणि इकडे झाले सुरू. तर तर वासरा भरला आम्हाला, वासरा भरलाय.
हा तर आपण एक्सप्लोर करूया वरती येऊन.
चला आता निघतो मी, घरी जातो.
चला घरी.
आज मजा खूप आली. फोन बघू नको, इकडे बघ.
हो, भरपूर भरपूर पाण्यात डुबलो बिबलो,
किती मजा केली आज तू?
लय मजा आली.
मजा आली की नाही आज?
खूप भालो.
तुला मजा आली की नाही? खूप मजा आली.
माझा हात मोडला तरी मी
हात मोडला तरी मजा केली.
तुझ्या हे घे, लगेच फेकून दे नसतील.
आता बससाठी लाईन लावतो आम्ही, लाईन मोठी आहे.
डेडिकेशन. काय माहिती बसमध्ये बसाय भेट. चला घरी.